ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
अन्न, वस्त्र आणि निवारा या मानवाच्या मूलभूत गरजा आहेत. यापैकी अन्न आणि वस्त्र या दोन महत्त्वाच्या गरजा भागवण्यासाठी रात्रंदिवस मेहनत घेत असतो तो शेतकरी. हा शेतकरी आपल्या शेतात वेगवेगळ्या प्रकारचं धान्य, फळं पिकवून आपल्याला अन्न मिळवून देतो. कापूस, रेशीम यासारख्या पिकांपासून वस्त्रनिर्मितीला हातभार लावला जातो. गेल्या काही वर्षात कापसाच्या पीक पद्धतीमध्येही मोठा बदल झालाय. कापसाची लागवड, उत्पादन, वेगवेगळ्या प्रकारचं वाण यात संशोधन केलं जात आहे आणि त्यानुसार योग्य ते बदल केले जात आहेत. यापैकीच लागवडीच्या पद्धतीतला एक मोठा बदल म्हणजे सघन कापूस लागवड पद्धत. या पद्धतीचा वापर करून यशस्वी शेती करणारे शेतकरी जगदीश जाधव यांच्या प्रगतीची कथा आजच्या भागात आपण समजून घेणार आहोत. जगदीश जाधव हे कचरेवाडी, तालुका जिल्हा जालना या गावातले शेतकरी. त्यांची स्वतःची वडिलोपार्जित शेती असली तरी त्यामध्ये वेगळ्या प्रकारचे प्रयोग करावेत, पारंपरिक शेतीपेक्षा काही नवीन करून पाहावं अशी इच्छा त्यांना पहिल्यापासूनच होती. शेतीची पहिल्यापासून आवड होती आणि त्यातूनच त्यांच्या प्रयोगांना सुरुवात झाली.
नमस्कार, माझं नाव जगदीश शेषराव जाधव, राहणार कचरेवाडी. माझं वय 48 आहे आणि माझं प्रामुख्याने शेती हा व्यवसाय आहे आणि माझं जमिनीचं एकूण क्षेत्र आहे 4-4.5 एकर आहे. नवीन नवीन शेतीमध्ये नवीन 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 प्रयोग करण्याचा छंद आहे आणि त्या छंदाबाई मी छंद असल्यामुळे मी एका शेतीमध्ये उतरलो.
शेतीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कृषी विभागातर्फे अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात. मार्गदर्शन शिबिरं आयोजित केली जातात. कृषी विज्ञान केंद्र त्यासाठी सतत कार्यरत असतं. या मार्गदर्शनाचा आणि प्रात्यक्षिकांचा लाभ घेतल्यावर आपल्या शेतीमध्ये कोणत्या प्रकारचं पीक घ्यायचं याबद्दलचा निर्णय घेणं आणि त्यानुसार वेगवेगळे प्रयोग करणं शेतकऱ्यांसाठी लाभदायक ठरतं. जगदीश जाधव यांनाही शेतीमधील त्यांची वाटचाल सुरू करताना या प्रशिक्षणाचा मोठा लाभ झाला.
सघन कापूस हे लागवड तंत्रज्ञान सुरुवातीला मी KVK कृषी विज्ञान केंद्र खरपुडी यांच्या अंतर्गत मी 5 तारखेचा कार्यक्रम अटेंड केला. नंतर कार्यशाळा अटेंड केली. त्याच्यानंतर एक प्रशिक्षण होतं सघन लागवड पद्धतीचं, त्या कार्यशाळेचं मी म्हणजे प्रशिक्षण घेतला आणि प्रशिक्षण घेतल्याच्या नंतर मी या सघन पद्धतीकडे वळालो. साधारणतः सघन लागवड आहे 3 वर्षापासून करीत आहे आणि त्या सुरुवातीच्या पहिले 1 वर्ष मी 3 बाय 1 वरती लागवड केली होती आणि नंतर मग 2 वर्षामध्ये गेल्या वर्षी मी 3 बाय अर्ध्या फुटावरती लागवड केली आणि यावर्षी पण 3 बाय अर्ध्या फुटावरती लागवड केलेली आहे.
सघन कापूस लागवडीमुळे कापसाचं पीक वाढतं, उत्पादन जास्त येतं आणि त्यातून उत्पन्नातही भर पडते. याबद्दलची सुरुवात कशी झाली याची माहिती जाधव यांनी दिली.
आपलं पारंपरिक जी आपली लागवड होती पूर्वीची ती 4 बाय 2 असायची, 4 बाय 4 असायची आणि आपण आता जी आता नवीन तंत्रज्ञान आहे 3 बाय अर्ध्या फुटाचं सघन पद्धतीचं, ह्या आपण लागवड करीत असताना याच्यामध्ये 3 बाय 1 वरती आपल्या एकरी झाडाची संख्या जवळपास 14,000पर्यंत बसते आणि 3 बाय अर्धा फुटावरती आपण जर लागवड केली तर 29,000 झाडाची संख्या बसते. आपला 3 बाय अंतर किंवा 3 बाय अर्धा फुटावरती आपण लागवड केली ना कपास सधन पद्धतीने तर आपल्याला ही अडचण येते. पण ह्या अडचणीवर आपल्याला एक वाढरोधकाची नियंत्रणाची आपल्याला कमीत कमी 2 फवारण्या तर घ्याव्या लागतात आणि वाढ नियंत्रणाची जर फवारणी करायला आपल्याला योग्य वेळ ती 40 ते 45 दिवसांना आहे. आणि पहिली फवारणी जर आपण वाढ रोधकाची चमत्कार या नावानं सध्या बाजारात उपलब्ध आहे आणि ते आपण 10 लिटर पाण्यामध्ये 10 मिली जर वापर पहिला स्प्रे जर आपण 40 ते 45 दिवसांनी जर केला तर आपल्याला वाढ नियंत्रणात राहते आणि पात्याचं रूपांतर फुलामध्ये आणि फुलाचं रूपांतर फळामध्ये लवकर होतं या चमत्कारमुळे. आणि जे आपण चमत्कार मारले याच्यामुळे आपल्या कपाशीतील बोंडाची पानाची संख्या आहे ना ती म्हणजे जाडपणा, पानामध्ये जाडपणा येतो आणि रोग प्रतिकार क्षमता येते झाडामध्ये.
शेतीला सुरुवात करताना जाधव यांनी त्यांच्या शेतात वेगवेगळी पिकं घेतली. कापूस हे प्रमुख पीक होतं, मात्र त्याच्या लागवडीसाठी पूर्वी त्यांनी पारंपरिक पद्धतींचा वापर केला होता. गेल्या 3 वर्षात त्यांनी सघन लागवड पद्धतीचा अवलंब करायला सुरुवात केली आणि त्याचे फायदेही त्यांना दिसून आले. काळाबरोबर आपला दृष्टिकोन त्यांनी बदलला आणि त्यातून त्यांना लाभही मिळाला.
याच्यामध्ये आपल्याला असं लक्षात आलं आहे की आपली जे पहिले पारंपरिक शेतीचे जे 4 बाय 4 2 असं होते, त्यामध्ये आपल्याला झाडाची संख्या फारच कमी होती आणि त्याच्यामध्ये आपल्याला फक्त झाडाची संख्या 5 ते 6 हजार अशी बसायची. आणि आता आपण जे तंत्रज्ञान आता सघन पद्धतीत वापरतोय याच्यामध्ये जवळपास एकरी झाडाची संख्या 29,000 आपल्याला अर्धा फुटा 3 बाय अर्धा फुटावरती लागवड केली तर आपल्याला झाडाची संख्या याच्यात वाढ झाली. आपण जे पूर्वीची 7,000 होती त्याहून आपण 29,000पर्यंत झाडाची संख्या वाढवत गेलो.
लागवडीसाठी नवीन पद्धत स्वीकारताना आधुनिक तंत्रज्ञानाचा वापरही करण्याचा निर्णय जाधव यांनी घेतला. त्यानुसार यंत्राद्वारे लागवड सुरू झाली. मानवी मेहनतीला मर्यादा असतात, मात्र यंत्राद्वारे लागवड केल्यास कमी वेळेत जास्त काम होऊन शेतीसाठी ते फायदेशीर ठरू लागतं, याचाही अनुभव जाधव यांनी घेतला. आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली पाहिजे, त्यांनी ती समजून घेतली पाहिजे आणि शेतीत तिचा अवलंब केला पाहिजे, असं जाधव यांना वाटतं.
आपण सघन पद्धती लागवड करत असताना आपल्याला सुरुवातीला पहिले एक समस्या आहे म्हणजे बियाण्याचा खर्च वाढ झाली. त्याच्यानंतर मग दुसरं कापूस वेचणीची, त्याच्यानंतर मग आर्थिक म्हणजे हे झालेले आहे आपल्याला वाढीची एक म्हणजे वाढ समस्या होती आणि एक लागवडीची होती. असे 4-5 समस्या त्याच्यामध्ये आल्या होत्या. ह्या बियाण्यामध्ये आपल्याला एकरी 6 पॅकेट लागतात, तर ह्या त्याचा जो खर्च आहे ते आपला बाकीच्या याच्यात म्हणजे उत्पन्नामध्ये मिळून जातो. आणि असं वेचणीचा जे आपल्याला कापूस वेचणीचा जे आहे ते कृषी विज्ञान केंद्र खरपुडी यांच्याकडून एक कोट म्हणजे वेचणीचा कोट आहे, तो जर वापरला तर आपल्याला निश्चितच म्हणजे कमी वेळामध्ये जास्त कापूस वेचणीचा फायदा होतो. मला सुरुवातीचे 2 वर्ष अडचण आली. त्या महिलांकडून मी लागवड केली असताना मला जवळपास फारच अडचण आली की त्या 3 बाय अर्धा फुटावरती लागवड त्यांच्याकडून होत नव्हती, कमी जास्त अंतर व्हायचं. आणि कमी जास्त अंतर झाल्यामुळं काय व्हायला लागलं की आपलं जे आपलं संख्या रोपांची ती योग्य मिळत नव्हती. आणि आता आपण टोकन यंत्रणा लागवड केल्यामुळं हा एक फायदा झाला की आपलं जे एका एकरमध्ये जे आपल्याला लागवडीचं ते आपल्याला जवळपास तीन तासामध्ये आपण लागवड पूर्ण करू शकतो. आणि महिलांचे जे श्रम आहे ते श्रम आपण याच्यामध्ये कमी होताना दिसत आहेत आणि जी मजुरी आहे महिलांची ती आपण याच्यामध्ये वाचलेली आहे. या प्रकारे आपण टोकन यंत्राचा फायदा आहे आणि बरेचसे याच्यापासून टोकन यंत्रापासून फायदे आहे. आणि आमच्या गावामध्ये यावर्षी नवीन एक उपक्रम राबविण्यात आला की ट्रॅक्टरवरती पेरणी करण्यात आली कापसाची. तर याच्यामध्ये ट्रॅक्टरवर जर पेरणी केली आपण तर आपण चार कामं एकाच वेळेस करू शकतो. ते कसे की आपण त्या पेरणीसोबत हे फुलं पाडणे असतील, रेगाटणे असतील, त्याच्यानंतर आपल्याला म्हणजे तणनाशकाचे एक त्याच्या पाठीमागं फवारा करता येतो, पुन्हा खत पेरता येतं आणि खत पेरल्यानंतर आपली लागवड बी सुद्धा करता येते. अशा पद्धतीनं आपण ह्या प्रयोग केलेला आहे आणि टोकन यंत्रामध्ये बी आपल्याला फायदा होतो.
सघन लागवड पद्धत वापरून शेतीमध्ये वेगळे प्रयोग करत असताना वाणाची निवड हा अत्यंत महत्त्वाचा घटक असतो. कमी जागेत जास्त रोपं वाढणार असतील तर त्यांचं योग्य पोषण व्हायला हवं, त्यांची नीट पद्धतीनं वाढही व्हायला हवी आणि त्यातून योग्य उत्पादनही मिळायला हवं. या सर्व गोष्टींचा विचार करून वाणाची निवड करावी लागते. त्याबद्दल विशेष काळजीही घ्यावी लागते.
सधन लागवड पद्धतीने जर कापूस करायचा असेल तर सर्वप्रथम आपल्याला वाणाची निवड ही सरळ वाढणारी वाण असली पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला जे गळफांद्या कमी असल्या पाहिजे आणि गोल डेरा धरणारी झाडं नसावीत याच्यामध्ये, आणि झाड हे सुटसुटीत म्हणजे सरळ वाढणारच असावं. याच्यामध्ये आपण सुरुवातीला 40 ते 45 दिवसांनी आपण गळफांद्या काढल्या होत्या, कारण की गळफांद्या काढल्या तर आपल्याला अंतर्गत मशागत करायला आणि कापूस वेचणीत अडचण येत नाही. त्यासाठी आपण गळफांद्या 40 ते 45 काढल्या होत्या. त्याच्यानंतर आपण 60 ते 90 म्हणजे 90 ते 85, 85 ते 90 दिवसांनी आपण त्याच्या डी टॉपिंग म्हणजे शेंडा खोडला होता.
आमची माती आमची माणसं.
पिकांच्या वाढीसाठी खत आणि पाण्याचं नियोजनही महत्त्वाचं असतं. खतांची योग्य निवड आणि त्यांचे योग्य प्रमाण यामुळे पिकांचे चांगले पोषण होते आणि त्यातून उत्पादनही अपेक्षित प्रमाणात मिळू शकतं. जाधव यांनी मार्गदर्शन घेऊन खतांची निवड केली आणि त्याचं योग्य प्रमाण ठेवलं. त्यांना त्याचा चांगला फायदाही झाला.
आपण लागवड केल्याच्या वेळेस आपण एकरी जवळपास आपण 10-26चे 2 एकरी 2 बॅग दिल्या होत्या आणि आपण KVK कृषी विज्ञान खरपुडी यांच्या अंतर्गत आपण माती परीक्षण करून दुसरा डोस जो आहे तो आपण त्यांच्या हिशोबानं नत्र, पाला, पोटॅश आणि झिंक अशा पद्धतीने आपण दुसरा डोस 40 ते 45 दिवसांना दिला होता. त्याच्यानंतर आपण मग जे विद्राव्य खत असतील ते आपण वरून फवारणी केली होती. विद्राव्य खताची मायक्रोला असेल, त्यामध्ये 1261 असेल, 1919 असेल, अशा विद्राव्य खताची आपण कपाशीवरती फवारणी साधारणतः 40 ते 45 दिवसांनी आपण फवारणी केली होती.
शेतात उगवणाऱ्या तणापासून आणि पिकावर हल्ला करणारे कीटक, रोग यांच्यापासून पिकाचं रक्षण करणं ही शेतकऱ्याची प्राथमिक गरज आहे. अनेकदा हातातोंडाशी आलेलं पीक या रोगामुळे खराब होऊन जातं आणि त्यानंतर होणारं नुकसान कल्पनेच्या पलीकडचं असतं. ते टाळण्यासाठी शेतीतील तण वेळेत काढून टाकणं आणि रोग किंवा कीटक, पक्षी, माशा यांचा हल्ला होऊ न देणं यासाठी फवारणी करण्याची काळजीही जाधव यांनी घेतली. यासाठी शेतकऱ्यांनी दक्ष राहून पिकांची काळजी घ्यायला हवी असं त्यांना वाटतं.
आपण तण व्यवस्थापन म्हणजे लागवडीची पूर्वी जे एक तणनाशक आहे पेंडामेथिल म्हणून नावाचं, तर आपण हे उगवणीपूर्वीच आपण याचा तणनाशकाचा वापर केला होता आणि त्या तणनाशकाच्या वापरामुळं आपल्याला 25 ते 30 दिवस किमान किमान आपल्याला तण आपल्या शेतामध्ये उगवलं नाही आणि नंतर उगवलं तर आपण कोळपणी असेल, डवरणी असेल, खुरपणी असेल अशा पद्धतीमध्ये आपण त्याचं नियोजन केलं होतं. त्याच्यामुळे आपल्याला तणनाशकाचा आपल्याला याच्यामध्ये अडचण आलेली नाही.
मावा, तुडतुडे, हिरवी बोंड, अळी यासारख्या संकटांचा सामना करण्यासाठी वेगवेगळ्या उपाययोजना जाधव यांनी केल्या. प्रत्येक प्रकारच्या कीड आणि रोगासाठी वेगळ्या प्रकारचा उपाय केल्यामुळे त्याचाही विशेष फायदा पिकांसाठी झाला. त्यातून पिकांचं नुकसान टळलं जाऊन उत्पादनात वाढ होण्यासाठी मदत झाली.
तर आपण रोग व्यवस्थापन म्हणजे आपण कीड व्यवस्थापन करत असताना प्रामुख्याने आपल्याला कपाशीमध्ये जे महत्त्वाचे ज्या चार हे रोग आहे त्याच्यामधले पहिले आपल्याला मावा, तुडतुडे, फुलकिडे आणि पांढरी माशी व शेवटची सेंद्रिय बोंडाळी हे असे चार प्रकारचे आले. आणि त्याच्यामध्ये सुरुवातीला आपल्याला माव्याचा जास्तीत जास्त प्रादुर्भाव दिसला, तर त्याच्यामुळे आपण एकदम साधं आणि सिंपल म्हणजे निमुळे अर्क वापरलं होतं. त्याच्यानंतर आपण मग दुसरी फवारणी करत असताना आर्थिक नुकसानीची पातळी पाहून त्याची आपण फवारण्या म्हणजे फुल किड्याशी असेल किंवा पांढरी माशी असेल याच्या व्यवस्थापन केलं. आणि फेरोमोन ट्रॅप हे महत्त्वाचं आहे की आपण सेंद्रिय बोंडअळीसाठी वापरले ते सलग जर 3 दिवस आपल्याला असं लक्षात आलं की आपण सलग जर 3 दिवस फेरोमोन ट्रॅपमध्ये जर पतंग अडकले तर आपल्याला त्या फवारणी करण्याची गरज आहे सेंद्रिय बोंडअळीसाठी. तर आपण त्यासाठी काही चिकट सापळे, पिवळे चिकट सापळे वापरले, त्या हे केले. आणि बोंडअळी, सेंद्रिय बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपण एक फवारणी बेंजॉईटची केली होती.
आमची माती आमची
सघन पद्धतीने लागवड करताना सुरुवातीला जास्त खर्च आला तरी त्यातून येणारं उत्पादन मोठं असल्यामुळे हा खर्च सहज वसूल होतो आणि उत्पन्नात मोठ्या प्रमाणात वाढ होते असा जाधव यांचा अनुभव आहे.
सधन पद्धतीचं अर्थशास्त्र सांगायचे म्हणजे असं आहे की याच्यामध्ये चार हे बियाण्याचा खर्च वाढतो आणि एकरी आपल्या जे उत्पादन आहे एकरी 18 क्विंटलपर्यंत मिळते आणि ते मिळाल्यामुळे आपलं जे उत्पन्न आहे 50% वाढ होते आणि त्या वाढीमुळं आपल्याला उत्पन्नामध्ये वाढ होते आर्थिकदृष्ट्या.
कापूस लागवडीच्या पद्धतीत केलेल्या या बदलामुळे जाधव यांच्या शेतातलं कापूस उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढलं. कृषी विज्ञान केंद्र, सरकारी योजना आणि मार्गदर्शनाचा त्यांना लाभ झाला.
आपल्याला सघन पद्धतीत लागवड करत असताना सुरुवातीला आपलं जे उत्पन्नामध्ये वाढ झाली आणि दुसरं म्हणजे आपल्याला कमी कालावधीमध्ये आपल्याला कापूस म्हणजे ऑक्टोबरच्या अगोदर म्हणजे पाऊस विड्रॉल व्हायच्या अगोदरच आपल्याला म्हणजे लवकर कापूस मिळाला आणि रान लवकर तयार झाल्यामुळे आपल्याला दुसरं पीक घेण्यासाठी आपल्याला त्याच्यापासून घेऊ शकलो आपण लवकर. आणि बोंडअळीचं जे आपलं हे आहे ते आपण त्याच्यात वंचित राहिलो बोंडअळीपासून. आता बोंडअळीच्या येण्या अगोदरच आपण सगळं म्हणजे व्यवस्थापन केलं.
जगदीश जाधव यांच्या पत्नी सौ मीना जगदीश जाधव यासुद्धा शेतीच्या या कामांमध्ये उत्साहाने सहभागी होतात. महिला कर्मचाऱ्यांचं व्यवस्थापन पाहण्यापासून वेगवेगळ्या प्रयोगांची अंमलबजावणी करण्यापर्यंत अनेक कामं त्या करतात. त्यांचाही या विषयातला अनुभव नक्कीच मार्गदर्शक आहे.
पारंपरिक पद्धतीमध्ये थोडंसं अंतर कमी जास्त झालं, काही झालं तरी एवढं हे वाटत नव्हतं. पण आता सघन कापूस लागवडीमध्ये सारखं सारखं वाकायचं म्हणजे खूप श्रम करावं लागते महिलांना. आणि कापूस क्षेत्रामध्ये, कापूस लागवडी क्षेत्रामध्ये महिलाच जास्त काम करतात. तर हे एकदम खूप कमी अंतरावर वाकणं, उभं राहणं, असं खूप वेळेस वाकणं उभं राहण्याचे श्रम आम्ही या सघन कापूस लागवडीमध्ये ह्या वर्षी वाचवले. त्याच्यासाठी आम्ही टोकन यंत्र पद्धतीचा वापर केला. तर टोकन यंत्र पद्धतीचा वापर केल्यामुळे आम्हाला अंतरही सारखं मिळालं प्लॉटमध्ये रोपांचं, आणि श्रम पण वाचले, वेळेची पण बचत झाली. वेळेची बचत अशी झाली की आमचं जे एका दिवसाचं काम होतं ते खूप समजा अर्ध्या दिवसात पण आम्ही करू शकतो त्या टोकन यंत्रामुळे. तर हे कापूस वेचणीमध्ये आम्ही कृषी विज्ञान केंद्र खरपुडीमध्ये जे केंद्रावरती कोट भेटतात त्या कोटचा वापर केला की तो कोटचा वापर केल्यामुळे काय झालं की हे जे नख्या असतात झाडाच्या यापासून आमच्या हाताला विजा होऊ नये किंवा काही याच्यापासून काडीपासून याच्यापासून त्रास होऊ नये, हे आम्हाला त्या कोटमुळं खूप सोपं गेलं, योग्य गेलं. आणि कापूस या सघन लागवड पद्धतीमधला कापूस जो आहे ना तो हे हाईट कमी असल्यामुळे त्याचं हे असल्यामुळे क्वालिटी खूप भारी होती वेचायला, त्यामुळे तो खूप कमी वेळात आम्ही त्या कोटच्या साहाय्याने पटपट वेचू लागलो. आणि साधारण पहिले आम्ही 50 किलो वेचायचो दिवसाचा, तर आता ह्या सघन लागवडीची क्वालिटी चांगली असल्यामुळे बोंडाची आम्ही 100 किलो असा वेचतो.
शेतकऱ्यांनी शेतीकडे व्यवसाय म्हणून बघताना वेगवेगळ्या तज्ज्ञांकडून केल्या जाणाऱ्या मार्गदर्शनाचा लाभ घ्यावा, बाजारपेठेची गरज समजून घ्यावी आणि त्यानुसार आपल्या शेतीमध्ये बदल करावा, म्हणजे यशाचा मार्ग सुकर होईल असं जाधव यांना वाटतं.
तर सर्वात प्रथम आपल्या इथे कृषी विज्ञान खरपुडी यांच्या जे संचालक आहे आदरणीय अण्णा विजय अण्णा बोराडे यांनी आपल्या म्हणजे प्लॉटला भेट दिली असता त्यांनी माझं प्रोत्साहन वाढिलं आणि त्यांच्या प्रोत्साहनाने मी 3 बाय अर्धा फुटावरती लागवड केली आणि त्याच्यानंतर मग प्रोत्साहन मिळाल्यामुळे परत वसंतराव नाईक मराठवाडा विद्यापीठाचे जे कुलगुरू आहेत ते सुद्धा इंद्रमणी सर आहे, ते माझ्या प्लॉटला व्हिजिट दिली आणि त्यांच्याकडून बी मला प्रोत्साहन म्हणजे प्रेरणा मिळाली. त्याच्यानंतर केंद्रीय संशोधन केंद्र नागपूर यांचे जे अर्जुन तायडे सर आहे आणि शास्त्रज्ञ तिथले, त्यांची बी त्या प्लॉटला व्हिजिट झाली. सुनील महाजन म्हणून हे दोघांची झाली. आणि नंतर बादमध्ये आपले जे 4 जिल्ह्यातले जे शेतकरी माझ्या म्हणजे प्लॉटला भेट द्यायला व्हिजिट करायला आले होते, त्यामध्ये शेतकऱ्यांचं प्लॉटला बघून माझं प्रोत्साहन वाढलं आणि त्यांना मी प्रोत्साहित केलं. मी एकच संदेश देईन की बाबा एकरी आपलं 10 क्विंटलवरून आपलं जर उत्पन्न जर 18 क्विंटलपर्यंत जात असेल आणि कमी कालावधी जर समजा आपलं पीक येऊन दुसरं पीक आपण घेऊ शकत असाल तर तुम्ही हे म्हणजे तंत्रज्ञान आहे सधन पद्धतीचं हे तुम्ही आत्मसात करा आणि हे एकदाच न करता हळूहळू म्हणजे अर्धा एकरापासून तर 1 एकरपर्यंत याची वाढ करू शकता आणि आपलं उत्पन्न वाढू शकता. माझं उत्पन्न वाढल्यामुळं जे माझा जो खर्च आहे तो माझा 32,000 म्हणजे 18 क्विंटल उत्पन्न झालं आणि 18 क्विंटल उत्पन्नाचं जवळपास माझे 1,40,000 रुपये झाले आणि खर्च झाला 32,000 रुपये आणि 32,000 खर्च वजा जाता मला जवळपास 1 लाख रुपये उत्पन्न मिळालं. आता मी एवढं सांगेन की माझं उत्पन्न वाढलेलं आहे आणि शेतकऱ्यांना ह्या आत्मसात करावं आणि हे तंत्रज्ञान आणि कोणत्याही सगळ्या म्हणजे KVKचे मार्गदर्शन असो किंवा कृषी तज्ज्ञांचा सल्ला असो, हे घेतल्याशिवाय जर घेतला तर निश्चितच फायदा होतो याच्यामध्ये, या तंत्रज्ञानामध्ये.
केवळ पारंपरिक पद्धतीने शेती करत न राहता आधुनिकतेची कास धरून कशा प्रकारे प्रगती साधता येते याचं एक उत्तम उदाहरण जगदीश जाधव आणि मीना जाधव या दाम्पत्याने दाखवून दिलंय. शेतकरी बांधवांनी त्यातून प्रेरणा घेऊन आपल्याही शेतात असे वेगवेगळे प्रयोग केले तर त्यांनाही नक्कीच समृद्धी साधता येईल.